मित्रांनो नमस्कार. रात्रीचे दहा वाजून गेले आणि आता मी माझ्या जे घर बांधले त्याला पाणी मारतोय. तर मित्रांनो, मी रातचं का पाणी मारतोय ही सगळी माहिती आता आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्या अगोदर जसं नेहमीप्रमाणे मी सांगतोय की आपण चॅनलला नवीन आहे किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघताय तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मित्रांनो बघा, मळ्यातला जो लाईटीचा टाईम आहे किंवा पाणी भरायची जी लाईट आहे आमच्याकडं, तिचा टाईम फिक्स नाही राहत, वेगवेगळा राहतो आहे. आणि ज्यावेळेस ती लाईट येणार राहते ना किंवा आलेली राहते त्यावेळेस वेळेस काही कामं आम्हाला करून घ्यायला लागत आहे. तर आत्ताचा लाईटीचा जो टाईम आहे तो अकरा बाराचा नंतर लाईट येणार आहे. तर त्याच्या आधी ज्या टाक्या टिपाला जे पाणी आणि भरेल आहे त्यातलं पाणी मारून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली होऊन जातील, परत ते टाक्या टिपाला भरून ठेवायचे उद्याच्या कामासाठी. तर मित्रांनो, तिची लाईट जाते पाच पहाटे पाच वाजता. तर पहाटे पाच वाजता पण काही पाणी मारलेलं आहे आपण, दुपारी पण मारलं, सायंकाळी पण मारलं आहे आणि आत्ता पण मारतो आहे. आपलं हे जे बांधकाम आहे तुम्ही पण पाहिलं, हे गट्टूमध्ये झालेलं आहे. गट्टूमध्ये बांधकाम असल्यामुळे ना याला पाणी जास्त मारायला लागत आहे, कारण गट्टूचं बांधकाम हे पाणी जास्त ओढून घेत आहे आणि प्लास्टर पण हे वासणमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे ते वासण जे आहेत ते पण पाणी जास्त घेत आहे. आणि आता आपण जेवढं पाणी जास्त मारणार आहे तेवढं ते काम जास्त चांगलं होणार आहे, म्हणजे फिट होणार आहे. आणि पाणी जर कमी पडलं तर मग त्याला भेगा जात आहे किंवा ते प्लास्टर निघायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आम्ही पाणी मारायचं जे आहेत काम ते जास्त करू राहिले, म्हणजे जास्तीत जास्त पाणी आता आम्ही मारू राहिले. थोडा त्रास झाला तरी चालेल, पण आपलं काम हे जास्त दिवस टिकण्यासाठी किंवा चांगलं होण्यासाठी आम्ही जास्त पाणी मारतो आहे. तर मित्रांनो बघा, मी तर जेव्हा लाईट येईल तेव्हा पाणी मारलं आहे, पण वडीलसुद्धा सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा लाईट येते किंवा जेव्हा त्यांना वेळ मिळतो तेव्हा ते पाणी मारत राहते. तर दुपारी ज्यावेळेस पाणी मारतो ना मित्रांनो, तर ते लगेच सुकून जात आहे. तर बघा, आता जिथं पाणी मारलं आहे तिथं काळा दिसतंय आणि जिथं पाणी मारायचं बाकी आहे तिथं थोडंसं सफेद दिसतंय. तर मित्रांनो, दुपारचं का काम सुकत आहे माहिती आहे का लवकर? ऊन राहत आहे आणि हवा पण गरम राहते आणि अजून आपल्या घराला दारं बसवलं नाही, म्हणजे दरवाजे बसवले नाही आहे, त्याच्यामुळं ती हवा जी आहे गरम हवा, ती काम लवकर सुकविते. आणि रातचं पाणी मारण्याचा फायदा काय माहिती आहे का? रातचं गारवा जास्त राहतो आहे, त्यामुळे रातचं पाणी मारलं का वलं वल्लं जे आहेत वल्लेपणा तो भिंतींना जास्त वेळ टिकून राहतो आहे. त्याच्यामुळं आता आम्ही हे जे पाणी आहेत ते लाईट येणार म्हणून तर मारतोयच आहे, पण रातचं मारल्याचा तो एक फायदा आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे हे आमचं जे काम आहेत रातचं पण चालू राहत आहे आणि आता माझं पाणी मारायचं जे काम आहे ते आता झालेलं आहे.